गोविंदा गोविंदा. आजची स्पेशल रेसिपी बनवते खास माझ्या मुलीसाठी. आज तिने ऑफर दिली आणि फर्स्ट टाइम मी रेसिपी लोकांसाठी आणली आणि दाखवतोय पण. आणि रेडीमेड ते रेसिपीचं नाव आहे कोलंबी बिर्याणी. आजपर्यंत तुम्ही भरपूर बिर्याणी खाल्ली असेल आणि बिर्याणी मी बनवतोय कोलंबी बिर्याणी. माझा शौक आहे बनवायचा, पण मी आज पहिल्यांदा यूट्यूबवरती येतोय. मला वाटतं सर्वांना आवडेल आणि मला लाईक पण करायला मला गॅरंटी आहे. आज मी तुम्हाला दाखवतो कोलंबी बिर्याणी कशी बनवायची. माझ्याकडे भरपूर प्रकार आहेत, पण आज पहिला प्रकार दाखवतो. एक खास खास मी तुम्हाला सामानामध्ये अद्रक आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे, लसूण आहे, टमाटर आहे, तेजपत्तावर अख्खे, ठीक आहे. कांदा घेतलाय आणि अद्रक आणि लसूण याची मला पेस्ट करायची आहे. टमाटर मी कापून घेतलेले आहेत आणि वरती शोसाठी किंवा याच्यामध्ये टाकण्यासाठी कोथिंबीर घेतलेले आणि हे अख्खा गरम मसाला, त्याच्यावर तेजपत्तापासून लवंग इलायची सर्व याच्यामध्ये, हल्दी आहे, लाल मसाला आहे आणि बिर्याणी मसाला आहे, गरम मसाला आहे. त्याच्याबरोबर मी घेतलेली कोलंबी मला वाटते अर्धा किलो असणार. आणि मी आता लसूणची पेस्ट पण करणार. त्याच्याबरोबर एक खास तुम्हाला सांगायचं म्हणजे एक वैशिष्ट्य, हा राईस आज सोपा उपाय म्हणजे तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलं नसेल आणि कोणी केला पण नसेल, मी फर्स्ट टाइम तुम्हाला सांगतो. बिर्याणी राईस तुम्हाला जर बनवायचा असेल तर तुम्ही घरी न बनवता, म्हणजे तुम्हाला कंटाळा येत असेल घरी बनवण्यासाठी, तुम्हाला एक सोपा उपाय सांगतो. हा बिर्याणी राईस, बिर्याणीचे जिथे दुकान असेल तिथनं रेडीमेड तुम्ही राईस घेऊन यायचं आणि बाकीचे मसाले बनवून तुम्ही रेडीमेड बिर्याणी टाईप बनवू शकताय. म्हणजे घरची पण टेस्ट आणि हॉटेलची पण टेस्ट तुम्हाला भेटेल. पण असा फुललेला राईस आपण पण नाही करू शकत. हॉटेलसारखं तुम्हाला पाहिजे असेल तर बिर्याणी जिथं बनवतो त्यांच्याकडनं स्पेशल घेऊन यायचे आणि स्वस्त भेटतं आणि त्याचा स्मेल पण चांगलं येते. त्याच्यामुळे काय होतं, बिर्याणी बनवताना किंवा खाताना तुम्हाला अजून आनंद वाटतो. 1-2 मिनिटात मी सगळं तुम्हाला तयारी करून देतो. त्याच्या अगोदर मला वाटतं मी लसूण आणि अद्रकची पेस्ट करतो. मग काही वेळातच मग आता गॅस चालू करेन, त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचे रेसिपी कशी बनवायचे मी वेळोवेळ सांगत बसणार. आता त्याच्या अगोदर मला एक मस्तपैकी अद्रक लसूणची पेस्ट करायची. कट तेल टाकतोय त्याच्यामध्ये जवळजवळ
गॅस चालू.
तेल टाकतोय जवळजवळ 4 ते 5 स्पून टाकतोय. स्पून छोटा आहे, जास्त मोठा नाही. जसं तुम्हाला टेस्ट पाहिजे असेल तर जास्त तेल टाकू शकता, पण बिर्याणीमध्ये मला तर जास्त तेल टाकायची गरज नाही. आणि आम्ही कसं याच्यामध्ये आपण मला वाटतं घी पण टाकू शकताय चवीनुसार, चव तुम्हाला पाहिजे असेल. सॉरी, एक याच्यात विसरलो, एक मीठ नाही घेतलं. तुम्हाला मीठ पण टाकायचं राहून जाईल, तुम्ही टाका, मी टाकेन नंतर, मग तुम्ही नंतर टाका. आता तेल गरम होतंय, 1-2 मिनिटात गरम होणार मस्तपैकी. तेल मस्तपैकी छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी तेजपत्ता आणि अख्खे गरम मसाले टाकतोय. हे बघा, याच्यात सर्व काही गरम मसाले.
अख्खे गरम मसाला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्याच्यामध्ये लवंग, इलायची, काली मिरी, तेजपत्ता हे सर्व काही असते. आता याच्याबरोबर मी आता मला वाटतं तडका झालेला मस्त आहे मसाल्याचा. आता याच्याबरोबर मी कांदा टाकतोय. हे कांदा जवळजवळ छोटे 2 कांदे घेतलेले आहेत, छोटे 2 कांदे घेतलेले आहेत. तर तुम्ही मोठे पण कांदा घेऊ शकता, छोटा पण, तुम्हाला जसं ॲडजस्ट करता येईल तसं तुम्ही कांदा वापरू शकता. आणि जास्त करपवायचा नाही कांदा, मग एक मीडियममध्ये करायचं आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत कांदा गरम करायचा. कांदा ऑलमोस्ट शिजलेला आहे, लालसर थोडंसं झालेलं आहे, पाणी आणि पाणी पण सोडत चालले कांदा. आता याच्याबरोबर मी कापलेला टमाटा पूर्ण 2 टमाटे टाकलेले, 2 टमाटे टाकलेले. पण जेवढं तुम्ही मसाला टाकणार याच्यामध्ये तेवढं तुम्हाला चव लागेल. मसाले काय मसाल्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, याच्यात हेच मसाले असतात, टमाटा, अद्रक, लसूण, त्यामध्ये कांदे, हे सगळ्या गोष्टी आल्या तर तुमचं भरभराट पण होतं मसाल्यामध्ये आणि भरलेलं पण असं वाटेल त्याच्यामध्ये चांगलं पैकी. आज कोलंबी बिर्याणी बनवायचं स्वप्न माझं बरेच दिवस, म्हणजे आम्ही बनवतो, पण आज माझ्या छोट्या मुलीने स्पेशल सांगितलं का आज मला खायचं आणि सुरुवात आजपासून यूट्यूबसाठी करायचं आहे. एक तुम्हाला अजूनही सांगतो वैशिष्ट्य, कुठलीही बिर्याणी बनवताना तुम्हाला घरी जेवण बनवताना भात बनवायला कंटाळा येत असेल, राईस बनवायला कंटाळा असेल तर सरळ बिर्याणी राईसमधनं घेऊन यायचं आणि राईस, फुललेला राईस आणि बासमती राईस नंतर सुगंध येणारा राईस असतो तो तुम्ही घेऊन स्वतः बनवता, म्हणजे तुम्हाला बनवायसाठी जास्त वेळ लागणार नाही. म्हणजे मला वाटतं 15 ते 20 मिनिटात तुम्ही चिकन बिर्याणी किंवा कोलंबी बिर्याणी बनवू शकतो. हां, मटन बिर्याणीसाठी थोडा टाईम लागतो. आता येणाऱ्या काळामध्ये आता थोडं एक छोट्या छोट्या ग्लासमध्ये ठेवतो. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच याच्या पुढचे मी तुम्हाला रेसिपी दाखवेन. माझ्याकडे चायनीजचे आयटम 52 आयटम आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ते पण शिकवणार. एक एक आयटम 50 ते 52 आयटम माझ्याकडे आहेत. हे तुम्ही हॉटेलमध्ये खाल्ले असेल 12-13 आयटम, पण माझ्याकडे भरपूर आयटम आहेत, तेही तुम्हाला दाखवायला सुरुवात करणार. कारण सुरुवात आजच केलं, एका दिवशी करू शकणार नाही, पण इतर दिवशी पण तुम्हाला सर्व सांगणार काय काय आहे ते. बघा आता टमाटा पण मस्त शिजलेलं आहे, छानपैकी शिजलेले बघा. आता पाणी पण सोडवलं. आता याच्यामध्ये मी काय टाकणार आहे, अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे. अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकलं पण जाडसर ठेवलेलं आहे, एकदम बारीक नाही टाकलेलं. म्हणजे कसं तुम्हाला तोंडाला खाताना चव लागलं पाहिजे त्याचं अद्रक लसूणचं. तर तुम्ही जर बारीक टाकलं तर त्याचं मजा येणार नाही, पण जसं आपण चायनीजमध्ये खाताना कसं अद्रक लसूण तोंडाला लागतं तसं मी याच्यात अद्रक लसूण जास्त जाड ठेवलेलं आहे.
याच्यामध्ये मी आता मीठ टाकतोय, कारण मीठ टाकलं ना ते मसाले लवकर शिजतात, म्हणजे टमाटर पण शिजेल, कांदा पण छानपैकी शिजेल. चवीनुसार मी मीठ टाकतोय. मिठाचे प्रकार पण आहेत, म्हणजे चांगले चांगले मीठ आहेत. थोडं दाणेदार मीठ असेल ना तर ते लवकर पकडतं, तर चव पण चांगलं लागतं. जमलं तर तुम्ही ते खरेदी करायचा प्रयत्न करा. बघा कसा मसाला झाला बघा. आणि बिर्याणीसाठी मी खास ग्रेव्ही बनवते, सुंदर ग्रेव्ही बनवते बघा. ठीक आहे. त्याच्यात थोडंसं झाकण का देतोय, झाकण देतोय कारण ते मसाले आहेत ना छानपैकी शिजणार, कमी गॅसमध्ये चांगलं शिजवलं जाईल मस्तपैकी. टमाटा किंवा कांदा किंवा अद्रक लसूणची पेस्ट छानपैकी चव लागेल असं शिजून जाईल मस्तपैकी. एक सेकंडमध्ये काढणं, जास्त वेळ लागणार नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मी लाल मसाला टाकणार आहे. लाल मसाला आणि हल्दी, हे बघा हल्दी, हे पण दुकानातच आणलेले. त्यानंतर बिर्याणी मसाला आणि गरम मसाला. आता गरम मसाला सगळीकडे भेटतो, आपण घरी बनवला तर अजून चांगला आहे, नाहीतर तुम्ही दुकानातून आणू शकताय. हे बघा, आता याच्यामध्ये तेल सुटलेले आहे. आपण जे कांदा मसाला टाकलेले ग्रेव्ही करायचं तेल सुटलेले आहे. आता तेल सुटले म्हटलं तर तुम्ही याच्यात कांदा टाकू शकता, या मसाला टाकू शकता. आता मी याच्यात हळद टाकतोय, अर्धा चमच हळद आहे. गॅस थोडं कमी ठेवलेले आहे. आणि मसाले लाल मसाला आहे, तिखट मसाला आहे, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही करू शकता. 2 टेबलस्पून मसाला घेतलेले, जास्त जास्त नाही घेतलेले कारण जास्त तिखट नको आहे. त्यानंतर मी बिर्याणी मसाला टाकतोय, ते पण मी रेडीमेड आणलेले. एकदम सोपी आहे, म्हणजे तुम्ही रेडीमेड असता सर्व असतं, फक्त बनवायचं तुमची कला आहे, त्या हाताने तुमच्या हाताने बनवू शकताय घरामध्ये. लोक बोलतात आम्हाला येत नाही जेवण, येत नाही, कोणीही जेवण बनवू शकताय, याला काही जास्त वेळ लागत नाही जेवण बनवण्यासाठी. आता ही कोलंबी आहे, कोलंबीची साईज पण बघा किती छान मोठी आहे. आणि आम्ही हे बाजारातनं दिवाळी गावातनं आणलेले आहे आणि सुंदर आहे. असे कोलंबी, फ्रेश कोलंबी भेटणार तर तुम्हाला गावाखेड्यामध्ये भेटणार, खाडीचे भेटणार. आता मी याच्यात मिक्स करणार.
तुम्ही बघितलं असेल मसाला कसा तयार झाला आहे. बघा, हा बिर्याणी मसाला तयार आहे. आणि तुम्ही हा मसाला कोलंबी मसाला म्हणून तुम्ही खाऊ शकताय, म्हणजे भाकरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, जर तुम्हाला अशी टेस्ट पाहिजे. आता याच्यात काय हा मसाला थोडा मी ग्रेव्ही टाकली म्हटलं तुमची बिर्याणी राईस टाकला ऑटोमॅटिक तुमची बिर्याणी तयार झाली. बिर्याणी ऐकायला सोपं वाटते, बनवायला पण सोपं वाटते, पण ज्यांना सांगितलं तर आम्हाला येत नाही, पण इझी आहे. तुम्ही जर प्रयत्न केला तर फार इझी आहे. जेवण हा बनवणं एक सोपा प्रकार आहे, फक्त तुम्ही तयारी ठेवली पाहिजे का जेवण मला बनवायचं आहे. आता याच्यात मी मसाला वगैरे टाकून रेडी करून ठेवले. आता त्याला मी स्लो गॅसवरती झाकण देऊन जेणेकरून कोलंबी छानपैकी शिजेल. आणि शिजल्यानंतर मग नंतर मग थोडंसं पाणी टाकल्यानंतर थोडं उकाळ आला, 2-3 उकाळ येणार, त्याच्यानंतर मी राईस टाकणार. ते रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला ते बिर्याणी दाखवणार. हार्डली 10 मिनिटात बिर्याणी रेडी झाली, जास्त वेळ लागत नाही. बघा कशी ग्रेव्ही झाली, लय भारी ग्रेव्ही दिसते, बघूनच तोंडाला चव येणार अशी ग्रेव्ही झाली. आता याच्यामध्ये मी लिंबू टाकतो. लिंबू टाकल्यानंतर थोडंसं चव लागेल, बाकी काही नाही, पण मस्त चव लागेल. कसं चिकनमध्ये आपण दही टाकतो, मटनमध्ये दही टाकतो, मग याच्यात दही टाकू शकत नाही, मग तुम्ही लिंबू टाकू शकताय. बस कसा तडका आला बघा, याला मस्त तडका आला. आता याच्यात पाणी टाकतोय जेणेकरून ते कोलंबी शिजेल. आता आता मी झाकण देतो परत, कारण का जेणेकरून ती कोलंबी लवकर शिजेल. तसं फिश लवकर शिजतात, मटनला वेळ लागतो, चिकन पण लवकर शिजतं, पण कोलंबीला पण वेळ लागतो थोडा. एक 2 मिनिटामध्ये एक उकाळा आला म्हणजे तुमचं ऑलमोस्ट झालंच जमा आहे. बघा हा झाला बिर्याणीमध्ये कोलंबीचा रस्सा झालेला आहे, म्हणजे मसाला झालेला आहे. याच्यात मी थोडंसं काढतोय कारण आपल्याला वरती टाकायला, राईसवरती थोडं टाकावं लागेल म्हणून मी काढतोय. झालं. आता हे मी याच्यामध्येच राईस टाकतोय. बघा म्हणजे तुमची दम बिर्याणी कशी असते तसं होऊन जातं. याच्यामध्ये राईस टाकला वरती. राईसला पण किती सुंदर स्मेल होतं, कारण का ते बिर्याणी आणि बासमती राईस आहे, त्यामुळे सुंदर स्मेल. आता याच्यामध्येच हा मी मिक्स करतोय, थोडं थोडं मिक्स करतो, म्हणजे दोन्ही साईडला लागून जाईल, खालच्या राईसला पण आणि वरच्या राईसला पण लागून जाईल. सॉरी.
चला, आता वरती टाकतो राईस. ऑलमोस्ट बिर्याणी झालेली आहे. राईस पण शिजवलेलाच राईस आहे. एक फक्त 2 ते 3 मिनिटं वाफ घ्यायची, 5 मिनिटं पण नाही सांगत, 2 ते 3 मिनिटं वाफ घ्यायचे. राईस गरम होईल पण तर त्याच्यानंतर मग ते स्मेल एकदम जमा होईल दोन राईसमध्ये आणि कोलंबीमध्ये, म्हणजे चवीला दोन्ही खाताना आपल्याला मजा येईल. ऑलमोस्ट सर्व करताना तुम्हाला परत दाखवतो. हार्डली बघायला गेलं तर सामान विमान कटिंग करून मला वाटतं 15 मिनिटात मी बिर्याणी रेडी करून दिली. तुम्हीही करू शकताय, सोपा रेसिपी आहे, जास्त हार्ड नाही आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं, राईस बनवायला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही रेडीमेड राईस बनवलेला आणू शकताय बिर्याणीच्या दुकानात, कारण त्यांच्याकडेच हा राईस छानपैकी भेटतो, चायनीजवाल्याकडे भेटत नाही. बिर्याणी राईसवाल्याकडे त्यांना सांगायचं का आम्हाला बिर्याणी राईस प्लेन राईस द्या. तुम्ही कोलंबी राईस बनवा, मटन राईस बनवा, चिकन राईस बनवा, त्याच्याने तयार होऊ शकतो. आता हा थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवतो कसं कुठल्या पद्धतीने बिर्याणी दम, याला दम बिर्याणी बनवतो आपण, दम बिर्याणीसारखी बनवलेली आणि सुंदर पद्धतीने रेडी झालेली आणि स्मेल आम्हाला एवढा सुंदर येतो, तुम्ही लोक बघणार पण तुम्हाला स्मेल येणार नाही, पण आम्ही नक्की खाऊन तुम्हाला सांगतो याची चव कशी झालेली आहे.
गो.
का स्मेल होते, हा सुगंध सुगंध कोलंबी बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी सुंदर कसं दिसते बघा, दाखवतो मी तुम्हाला कसं झालेलं आहे. हा हा लय भारी. हा यस, खाण्यासाठी तयार झालेला आहे प्रॉन्स बिर्याणी. सोपी, सुंदर आणि छानपैकी बनवलेली कोलंबी बिर्याणी. आता याच्यामध्ये फक्त मला कोथिंबीर टाकायची होती, ते शो करण्यासाठी. बघा कसं हिरवंगार आलं बघा. थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही, चवीनुसार टाकलं तरी चालेल, कारण चव पण त्याला छान येते कोथिंबीरला. ऑलमोस्ट झाले माझी prawns biryani. Thank you so much. तुम्ही बघा, करा, शिका आणि लोकांना खायला पण द्या. आम्हाला पण टिप्स द्या, आम्ही पण तुम्हाला टिप्स देतो. आमच्या आवडली तर आम्ही तुम्हाला सांगू, तुमच्या आवडली तर आम्हाला सांगू. जेवण बनवण्याचा शौक मला भरपूर आहे. खाणारे माझ्याकडे 3 लोक आहेत. तुम्ही जर आले तर तुम्हाला पण खायला देणार, ही माझी गॅरंटी. आणि रोज असाच प्रकार काहीतरी बनवून द्यायचा. आज प्रॉन्स बिर्याणी, उद्या अजून काहीतरी असेल, पनीर चिली असू शकते, लॉलीपॉप असू शकतो, चिकन 65 असू शकतो किंवा पनीर 65 असे भरपूर प्रकार आहेत जे हॉटेलमध्ये तुम्ही खाता. मी घरगुती त्या टाईपचंच बनवून दाखवणार आहे. याच्यापुढे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही नक्कीच मला लाईक करणार आणि पुढचा प्रवास माझा असाच राहणार. Govinda Govinda Govinda. Thank you.
Amit ji वहाँ तो 76 kg थे।
वा, लय भारी स्पायसी पण दिसते मला वाटते, सुंदर स्पायसी दिसते.
60 दिन के बाद जब हम आए वापस तो 56 kg।
हा हा, हो हो, एक चमच खातो, तुम्ही खावा. अप्रतिम.